तर पाहू शकता आपली साबुदाण्याची खिचडी छान प्रकारे शिजली आहे तुपामध्ये. त्याचबरोबर दही आहे, तुम्हाला जर साखर घालून खायची गोड तर खूप छान अशी टेस्ट येते. त्याचबरोबर आपल्या बटाट्याच्या पापड्या आहेत आणि इथे बटाटा आणि साबुदाणा घालून जे पापडी तयार केलेली ते आहेत. आजची आपली जी सिंपलसी डिश आहे उपवासासाठी, संकष्ट चतुर्थीच्या उपवासासाठी बनवलेली डिश आहे साबुदाणा खिचडी, दही आणि उपवासाच्या पापड्या. तर एकदा नक्की अवश्य बनवून पहा आणि आनंद घ्या खिचडीचा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. आज आहे संकष्टी, तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे बघा, आता आपला बटाटा चांगला फ्राय झालेला आहे, तो शिजलेला पण आहे. हे बघा, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, तुपामध्ये.
पाहू शकता मित्रांनो, तुपामध्ये आपला बटाटा आहे ना छान प्रकारे मऊ झाला आहे, शिजला आहे. आता तो आपण साबुदाणे आणि शेंगदाणे जे मिक्स केलेले आहेत ना इकडे, त्यांना त्याच्यामध्ये तुपामध्ये परतून घेऊया, एकजीव करून घेऊया. तर करूया गॅसचा फ्लेम बंद आणि झाकण देऊन ठेवूया दोन ते तीन मिनिटं अशीच, आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत आपल्या ह्या ज्या पापड्या आहेत ना यांनाही फ्राय करून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संकष्टी, संकष्टी चतुर्थी. आज आम्ही संकष्ट चतुर्थी निमित्त साबुदाण्याची खिचडीची रेसिपी बनवत आहोत. माझ्यासोबत आरती आहे, पाहू शकता तुम्ही आरतीला. हाय.
Hi guys.
तर आता आम्ही आज बनवतो साबुदाण्याची खिचडी संकष्टी चतुर्थ निमित्ताने. हा व्हिडिओ तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. तर चला रेसिपी सुरू करूया साबुदाणा खिचडीची, आणि काय काय साहित्य लागतोय ते सर्व तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आनंद घ्या. आणि त्याचबरोबर साबुदाण्याच्या खिचडीबरोबर उपवासाचे जे साबुदाण्याचे पापडे, बटाट्याचे वेफर वगैरे ते पण तुम्हाला आज दाखवणार आहोत आम्ही एका रेसिपीमध्ये, ह्याच रेसिपीमध्ये. तर चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर साहित्य तुम्ही पाहू शकता, इथे साबुदाणे आहेत, त्याचबरोबर शेंगदाणे आहेत, इथे तीन ते चार बटाट्यांचा बारीक बारीक पीसेस करून घेतले आहेत, कोथिंबीर आहे, मिरची आहे, मीठ आहे आणि कढीपत्ता आहे, आणि याच्यात आहे आपला घी, शुद्ध घी आहे, तूप. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. आणि तर पाहू शकता इथे साबुदाणे बटाटा मिक्स बनवलेली पापडी आहे आणि हा बटाट्याचा वेफर आहे. यांना सुद्धा आज आपण उपवासासाठी फ्राय करणार आहोत. तर हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहोत मी रेसिपीमध्ये. आणि हे सर्व साहित्य, तर चला प्रोसेस करूया, आरतीकडनं जाणून घेऊया. तर मित्रांनो आरती आहे, आरती पा तुम्हाला सांगेल कसं काय. तर आरती काय केलं साबुदाण्यांना?
साबुदाणे रात्री भिजत ठेवलेत.
हां, त्याच्यानंतर
आता आपण शेंगदाणे भाजून करू.
शेंगदाणे भाजून घ्यायचेत आणि हे बट
बटाटे, मिरची, कढीपत्ता टाकून फ्राय करत ठेवूया.
हां तर बटाट्यांना फ्राय करून घ्यायचं आणि आपण बनवतोय तुपामध्ये, आपला जो घरचा तूप आहे त्याच्यात, तेलात नाही बनवते. आणि ते पापड्या आणि हे तळायचे आहेत.
तळायचे आहेत ते
तर चला सर्वात अगोदर काय शेंगदाणे भाजून घेऊया.
शेंगदाणे भाजून घेऊया. हे बघा, आता आपण टोप तापत ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊया.
तर पाहू शकता इथे आपण टोप ठेवलाय, त्या टोपात आता शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत मंद आचेवर आणि यांची एक पेस्ट बनवायची. तर चला सर्वात अगोदर शेंगदाणे भाजून घेऊया, बरोबर ना?
हम्म. हे बघा, आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. त्याला आता थंड करत ठेवायचे आणि मग वाटून घेऊया. शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत, त्यांना काढू आणि बटाटे फ्राय करून घेऊया.
तर आपला आता तूप टाकला आहे एक पातेल्यामध्ये, जो पातेल्यात शेंगदाणे भाजले त्याच्यातच तूप टाकतोय. थोडा कमी झाला आहे तूप, तर पाहू शकता घरचा तूप आहे आपला. पुन्हा एक चमच ॲड केला आहे त्याच्यात. तर चला तुपाला चांगलं गरम होऊ द्या आणि आपले शेंगदाणे पाहू शकता भाजून झाल्यात, त्यांना थोडे थंड करायचे आहेत आणि दरदरा जे वाटून घ्यायचं आहे दरदरा त्यांना असे जाडसर.
तूप आपला गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यात बटाटे बघा कापून ठेवलेले आहेत, ती फ्राय करून घेऊया.
तर आपले जे बटाटो आहेत ना छान प्रकारे त्यांना बारीक कापून धुवून ठेवले आहेत आणि तुपामध्ये त्यांना आहे ना एकदा परतून घ्यायचा गोल्डन कलर येईपर्यंत. त्याच्यात टाकायचं थोडा मीठ, थोडाच टाकायचा आहे जेणेकरून एक लालसर कलर येईल आणि बटाटे पण छान प्रकारे मिठात मुरतील. तर चला फ्राय करून घेऊया सगळ्या बटाट्यांना. आणि
शेंगदाणे आपले थंड झालेले आहेत, आता त्यांना आपण आता मिक्सरला वाटण करून घेऊया.
तर मित्रांनो शेंगदाणे आहेत ना आपले थंड झाल्यात, जे भाजलेले त्यांना सर्वात अगोदर त्यांचे जे साला आहेत ना त्या काढून घ्यायचे आहेत. हां, आणि नंतर मिक्सरला त्यांना एक पेस्ट बनवायची, एकदम बारीक नाही करायचे आहेत आपल्याला, थोडे थोडे मीडियम ठेवायचे.
वाटण करून घ्यायचं मिक्सरला, मीडियम ठेवायचं.
तर चला पटापट सगळे शेंगदाण्यांच्या साला काढून घेऊया. तोपर्यंत तिथे आपले बटाटे पाहू शकता छान प्रकारे तुपामध्ये फ्राय होत आहेत, त्यांनाही फ्राय करून घेऊया आणि शेंगदाणे कुटून घेऊया, मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. तर आपले बटाटे जे आहेत ना छान प्रकारे तुपामध्ये फ्राय होतात. आता यांना लवकर शिजवण्यासाठी काय करूया आपण, ठेवूया झाकण आणि एक पाच ते सात मिनिटं वाफेवर चांगलं परतून घेऊया, शिजवून घेऊया, जेणेकरून बटाटे आहेत ते लवकर शिजतील. तर चला शिजवून घेऊया, तोपर्यंत आपले शेंगदाणे वगैरे बारीक
शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतला आहे आपण बघा.
शेंगदाणे आहेत ना मिक्सरला बारीक करून घेतल्या छान प्रकारे, कूट तयार झाला आहे आणि आपले बटाटे पण छान प्रकारे फ्राय होत आहेत, थोडा कलर आला आहे, पाहू शकता तुम्ही.
बटाटे फ्राय होत आहेत, झालेत मस्त लालसर झालेत बघा. आता काढून घेऊ आपण आता यांना.
तर एक दोन ते हां दोन ते तीन मिनिटं असे शिजूया किंवा काढून घेऊया एका प्लेटमध्ये. जर काढले नाहीत ना, याच्यात तुम्ही मिरची, कोथिंबीर वगैरे आहे ना, तर आपले बटाटो आहेत ना छान प्रकारे पाहू शकता गोल्डन कलर आला आहे.
झालेलं आहे.
आता जर काढले तरी चालतील किंवा याच तुपामध्ये आहेत ना मधोमध मिरची, कढीपत्ता फ्राय करून साबुदाणे आणि शेंगदाणे टाकून आपण करू शकतो खिचडी तयार साबुदाण्याची. तर चला जरा कलर आलाय चांगला, पुढची प्रक्रिया करूया.
बटाटे झालेले आहेत आपले आता. त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची घालून फोडणी देऊया आपण साबुदाण्याला. बघा कढीपत्ता आता थोडासा लालसर होऊ द्या, मग आपण मिरची घालू त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो कढीपत्ता टाकलाय तुपात, थोडा तडकून देऊया आणि त्यानंतर जी हिरवी मिरची ना बारीक कापली, तिखटपणा तुमच्या गरजेनुसार तुम्ही करू शकता. जर जास्त तिखट आवडेल तर जास्त मिरची घाला. लवंगी मिरची आहे त्यासाठी सात ते आठ घातल्यात. तर चला त्यांना पण आपण तुपामध्ये फ्राय करून घेऊया.
हे बघा मिरची पण जरा टाकलेली आहे, थोडीशी परतून घेऊ.
तर जे साबुदाणे आहेत ना त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आपल्याला मिक्स करायचा, ॲड करायचा. जे आपण बारीक वाटलेले शेंगदाणे आहेत ना त्यांना पाहू शकता तुम्ही गरजेनुसार टाका, जेवढी आवश्यकता आहे. जास्त शेंगदाणे टाकले का ते खायला पण इंटरेस्ट येत नाही, टेस्ट येत नाही. याप्रमाणे मिक्स करायचं आणि पुढे काय करायचं आरती, त्याच्यात तो चवीनुसार मीठ घालूया.
त्याच्यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार.
मीठ पण तुमच्या आवडीनुसार घाला, खारट नका करू जास्त. थोडाही मीठ घातलाय कारण बटाटो शिजायला पण आपण मीठ टाकलेला. त्यांना एकजीव करून घेऊया, सर्व पदार्थ आहेत ते. आणि काय करायचं एकजीव करून,
एक जीव करून आता बटाट्यांच्या ह्याच्यामध्ये फ्राय करायचं साबुदाणा.
एकजीव करून जे आपल्या इथे पाहू शकता बटाटे चांगल्या प्रकारे कलर आलाय, सोनेरी गोल्डन कलर आलाय. आता हे सर्व जे आपण मिक्स करतोय ना बॅटर, त्याला तुपामध्ये फ्राय करून घेऊया आणि तयार करूया आजची आपली साबुदाणा खिचडी.
हे बघा आता आपला बटाटा चांगला फ्राय झालेला आहे, तो शिजलेला पण आहे. हे बघा तुम्हाला मी दाखवते. हे बघा तुपामध्ये
पाहू शकता मित्रांनो तुपामध्ये आपला बटाटा आहे ना छान प्रकारे मऊ झालाय, शिजलाय. आता जो आपण साबुदाणे आणि शेंगदाणे जे मिक्स केलेले आहेत ना इकडे, त्यांना त्याच्यामध्ये तुपामध्ये परतून घेऊया, एकजीव करून घेऊया, जेणेकरून आपली खिचडी आहे ना छान प्रकारे एक स्वाद येईल. आणि मित्रांनो साबुदाण्याच्या खिचडीमध्ये ना तुम्ही गोड सुद्धा करू शकता, लाल मिरच्यांची सुद्धा करू शकता, थोडीफार साखर सुद्धा टाकू शकता.
साखर टाकू शकतो, साखर टाकू शकतो.
आरती अशी सांगते की काय साखर थोडीशी साखर, हा जर तुम्हाला गोड करायची तर साखर सुद्धा तुम्ही घालू शकता, पण तिखट साबुदाणा खिचडी आणि त्याबरोबर दही कॉम्बिनेशन खूप खूप छान आहे.
साखर थोडीशी घालायची, गोड पाहिजे असेल तर.
एकदा अवश्य बनवून पहा.
तर चला तिला एक एकजीव करून घेऊया, परतून घेऊया.
हे बघा आपली खिचडी आता परतून झालेली आहे, मिक्स केली तिला. आता आता तिला दोन तीन मिनिटासाठी आपण झाकून ठेवून देऊया.
तर पाहू शकता जी आपली साबुदाणा बटाटो वगैरे जी खिचडी आहे ना खूप छान प्रकारे अशी शिजली आहे. आता एक दोन ते तीन मिनिटं आहे ना मंद आचेवर तिला झाकून ठेवूया आणि घालूया वरनं कोथिंबीर. इथे आपली साबुदाणा खिचडी शिजते ऑलमोस्ट एक दोन ते तीन मिनिटात शिजेल. तोपर्यंत पाहू शकता ते कढई घेतली एक छोटी, तेल चांगला छान प्रकारे गरम केलं. आता त्याच्यात हे बटाट्याचा चिप्स आणि साबुदाणा आणि बटाटा घालून जे पापड्या बनवल्यात उपवासासाठी यांनाही फ्राय करून घेऊया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आज साबुदाणा खिचडी, दही आणि या पापड्या. तर एकदा अवश्य नक्की बनवून पहा आणि आनंद घ्या.
हे बघा आपली मस्त खिचडी झालेली आहे, पूर्ण शिजलेली आहे.
तर
त्याच्यामध्ये
मित्रांनो आपली खिचडी आहे ना छान प्रकारे शिजली आहे. साबुदाणे आणि बटाटा कलर पाहू शकता. आणि जर तुम्हाला एकदम मऊ करायची असेल ना खिचडी तर हलकासा काय थोडासा किंचित पाणी टाकायचं आणि झाकून ठेवायची वाफेवर.
थोडंसं पाणी टाकायचं,
साबुदाणे आहेत ना एकदम मऊ होतात, चिकट होत नाहीत. आणि या स्टेजवर काय करायचे, हा बारीक कापलेली फ्रेश कोथिंबीर आहे तिला घालूया आणि दोन ते तीन मिनिटं झाकून ठेवूया, वाफेवर शिजवूया.
कोथिंबीर टाकून.
तर करूया गॅसचा फ्लेम बंद आणि झाकण देऊन ठेवूया दोन ते तीन मिनिटं अशीच आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत आपल्या ह्या ज्या पापड्या आहेत ना यांनाही फ्राय करून घेऊया.
तेल आपला बघा चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. आता त्याच्यात आपण ना बटाट्याचे चिप्स आणि साबू तांदूळच्या पापड्या तळून घेऊया. हे बघा आता तेल तापलेलं आहे, साबू तांदूळच्या पापड्या तळून घेऊया.
तर पाहू शकता आपला तेल छान प्रकारे गरम झाला आहे. तर सर्वात अगोदर साबुदाण्याच्या जे पापड्या आहेत ना त्यांना तळून घेऊया गरम तेलात आणि छान प्रकारे फुलल्या आहेत ते.
मस्त फुलले आहेत
यांची रेसिपी गरमीच्या टायमात आम्ही बनवतो, जेव्हा ऊन येतो, उन्हात ह्या सर्व गोष्टी बनतात. तर जरूर शेअर करणार तुमच्या बरोबर, कमेंट करून नक्की सांगा.
साबू तांदळाचे पापड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता आपण बटाट्याचा वेफर तळून घेऊया.
तर पाहू शकता खूप छान अशा सुकवलेल्या बटाट्यांचा आहे वेफर आपण बनवलेला आहे घरी खाण्यासाठी. खूप छान अशी रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे. उन्हाचा टाइम येतोय मे महिना, त्या टायमाला आपण या रेसिपी नक्की तुमच्यापर्यंत शेअर करणार. साबुदाणा पापडी, बटाटा वेफर, अजून कोणकोणत्या वस्तू बनवतो आपण
चकली, साबू तांदूळ बटाटा टाकून चकली बनवतो, वेफर, बटाटा साबू तांदूळ टाकून त्या पापड्या,
अजून त्याच्यानंतर वेफर, साबुदाण्याच्या चकली, बटाट्याच्या पापड्या बनतात, आकडे बनतात, खूप सारे अशा गोष्टी आहेत.
नुसत्या साबू तांदूळच्या पापड्या.
तर कालांतरात म्हणजे थोड्या थोड्या दिवसानंतर तुमच्यापर्यंत शेअर करू मे महिन्याच्या आसपास. तर पाहू शकता आपली साबुदाण्याची खिचडी छान प्रकारे शिजली आहे तुपामध्ये. त्याचबरोबर दही आहे, तुम्हाला जर साखर घालून खायची गोड तर खूप छान अशी टेस्ट येते. त्याचबरोबर आपल्या बटाट्याच्या पापड्या आहेत आणि इथे बटाटा आणि साबुदाणा घालून जे पापडी तयार केलेली ते आहेत. आजची आपली जी सिंपलसी डिश आहे उपवासासाठी, संकष्ट चतुर्थीच्या उपवासासाठी बनवलेली डिश आहे साबुदाणा खिचडी, दही आणि उपवासाच्या पापड्या. तर एकदा नक्की बनवून पहा आणि आनंद घ्या खिचडीचा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. आज आहे संकष्टी, तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सर्व केली आहे सिंपलसी अशी डिश, नक्की बनवून पहा, आनंद घ्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मित्रांसोबत फॅमिलीसोबत शेअर करा कशी वाटली. आणि यापुढे जर तुम्हाला साबुदाणे वडे जे आपण बनवतो, साबुदाण्याचे वडे पाहायचे असतील कमेंट करून नक्की सांगा, आम्ही नक्की बनवून दाखवू तुम्हाला. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. Okay bye. तर पाहू शकता आपली साबुदाण्याची खिचडी आहे ना एकदम सॉफ्ट आहे. त्याचबरोबर इथे दही आहे, बटाट्याचा चिप्स आहे आणि पापड्या आहेत बटाट्याच्या. तर खूप छान अशी रेसिपी आहे, कमीत कमी वेळात पण बनते आणि उपवासासाठी खूप छान आहे. तर एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या.